उल्हासनगरमधील विजय लक्ष्मी ज्वेलर्स या ठिकाणी सत्तावीस जून रोजी अनोळखी व्यक्तीने चोरी केली होती. दुकानात रखवालदार म्हणून काम करत असतानाच त्याच दुकानात चोरी करणाऱ्या एका टोळीला ठाणे मालमत्ता गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली आहे. त्या टोळीने एकूण तीन कोटी वीस लाखांचे सहा किलो दागिने चोरी केले होते. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे, तर इतर सात जणांचा शोध सुरू आहे. या प्रकारात पोलिसांनी पंचावन्न तोळे सोने हस्तगत केले आहे. सदरच्या आरोपींना सीसीटीव्हीच्या माध्यमातून अटक केली आहे. माधव चुन्नालाल गिरी, दिनेश उर्फ सागर चंद्र रावल, दीपक रामसिंह भंडारी आरोपींना अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपी हे मूळचे नेपाळला राहणारे आहेत. त्यांनी सदर गुन्हा कबूल केला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे. अटक करण्यात आलेले आरोपी हे अशा प्रकारचे गुन्हे करण्यास सराईत असून त्यांनी कामोठे या ठिकाणी देखील गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच त्यांच्यावर यापूर्वी मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक येथे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. SCNnews साठी नितीन म्हात्रे, मुंबई.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अ, उल्हासनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वीस अ, जून रोजी अ, एक घरफोडी दाखल होती. अ, विजयलक्ष्मी ज्वेलर्स अ, ज्वेलर्स या ठिकाणी घरफोडी दाखल होती आणि यामध्ये जवळजवळ सहा किलो अ, सोनं याच्यामध्ये अ, चोरी झालं होतं. आणि याच्यामध्ये आपल्याला अ, थोडे C C T V footage होते, परंतु आरोपी अ, तात्काळ बाहेर निघून गेल्यामुळं आपण त्याच्या ट्रॅकवरती होतो आणि पूर्ण अ, उल्हासनगरचे स्थानिक पोलीस स्टेशन असेल किंवा क्राईम ब्रँच आम्ही अ, बऱ्याच टीम करून आम्ही त्याच्यामध्ये वर्कआउट करत होतो. आणि त्याच्यामध्ये आमच्याकडून A C P Sonawane detection one आणि A C P Dongre detection two यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळा तपास चालू असताना प्रॉपर्टी सेलचे अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रावराणे साहेब आणि त्यांची टीम ए पी जाधव आणि त्यांचे अ, पूर्ण टीम यांनी टेक्निकल ॲनालिसिसद्वारे आणि काही सी सी टी व्हीच्याद्वारे याच्यामध्ये उत्कृष्ट असा तपास करून याच्यामध्ये आरोपी निष्पन्न केले. यामध्ये आपण तपास करत असताना आपण आपल्या टीम या लखनौ, बनारस, अ, नेपाळ, अ, भारत बॉर्डरवरतीही हा तपास चालू होता आणि याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला काही आरोपींची माहिती अ, आपल्याला मिळाली की ते काही आरोपी आपल्याला या ठिकाणी ठाणा भागामध्ये अ, आढळले टेक्निकल तपासामध्ये. तर आपण याच्यामध्ये तीन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. माधव अ, चुन्नालाल गिरी, दिनेश उर्फ सागर चंद्र रावल, दीपक रामसिंग भंडारी हे सर्व राहणारे नेपाळचे आहेत. आणि यांनी अ, या- याच्यामध्ये आणखीनही जवळजवळ सात आरोपी अ, निष्पन्न झालेले आहेत, परंतु ते अरेस्ट व्हायचे बाकी आहेत. तपास आणखीनही चालू आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ पंचावन्न तोळे अ, सोनं अ, हस्तगत झालेलं आहे. पाचशे पा पन्नास ग्रॅम तो सोनं याच्यामध्ये हस्तगत झालेलं आहे आणि याच्यामध्ये अ, आणखीनही तपास चालू आहे. या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो अ, चोरी गेलेला आहे सोनं याच्यामध्ये निश्चित स्वरूपात आणखीनही तपास जो पुढं चालू आहे याच्यामध्ये हे रिकवर होईल सोनं. आणखीन याच्यामध्ये जे सात आरोपी आहेत त्याच्यावरतीही आमचं वर्कआउट चालू आहे, तर हे सातही आरोपी याच्यामध्ये अरेस्ट होतील. निश्चित स्वरूपात एक चांगल्या स्वरूपाचा तपास या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास करत असताना, या आरोपीचं इंट्रोगेशन करत असताना सेम घरफोडीचा प्रकार हा ह्यांनी कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या दरम्यान हा केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. तर त्याही पोलिसांना आपण कळवलेलं आहे. तिन्ही आरोपी त्याच्यामध्ये वॉन्टेड आहेत, त्या त्या सी सी टी व्ही फुटेजमध्येही दिसत आहेत. तर सेम ज्वेलरी शॉपवरतीच तो पण घरफोडी होती, तर त्या त्या ठिकाणी आपण ते तेही हस्तांतरित करून घेणार आहेत. आणि यांची ही मोडसच दिसत आहे. याच्यामध्ये जो आरोपी दिनेश रावल जो अरेस्ट आहे याच्यावरती या अगोदरही भर गुन्हे दाखल आहेत. Vapi police station Gujarat, Ullal police station Mangaluru, Kamothe police station Panvel आणि माधवनगर पोलीस स्टेशन मध्य प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये यांनी अशा प्रकारचे गुन्हे केलेले यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. निश्चित स्वरूपात ही गँग हे ऑपरेट असते. हे पहिला सर्वे करतात, त्या ठिकाणी काही लूपहोल्स बघतात आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी लूपहोल झाले असतील त्या ठिकाणी हे टार्गेट करतात. या जी ही जी चोरी झाली होती ही मंगळवारी या ठिकाणी त्या दुकानाला जे ऑफ असतो तो मंगळवार असतो, त्यांनी सोमवारी रात्री या ठिकाणी त्या आतमध्ये घुसले. रात्री सोमवारी पहाटे यांनी सगळी चोरी केली. मंगळवारचा दिवस पूर्ण सुट्टी असल्यामुळं घरमालक वगैरे त्या ठिकाणी दुकान मालक त्या ठिकाणी आले नाहीत आणि ही कळाली आपल्याला बुधवारी. त्यामुळे तपासामध्ये सुद्धा खूप अडचणी होत्या, परंतु या सगळ्या अडचणीवरती मात करून अतिशय उत्कृष्ट तपास प्रॉपर्टी सेलने केलेला आहे आणि याच्यामध्ये एक चांगलं इन्व्हेस्टिगेशन, चांगलं डिटेक्शन समोर येत आहे.
सर, किती जणांची ही एकूण टोळकी आहे आणि किती जणांना सध्या आता अटक केलेली आहे?
या आपल्या जो प्रेझेंट गुन्हा आहे याच्यामध्ये दहा लोक इन्व्हॉल्व होते. याच्यामधले तीन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि याच्यामध्ये जे सोनं रिकवर केलेलं आहे. बाकीचे आरोपीही आयडेंटिफाय झालेले आहेत, परंतु त्यांचा अजून आपण तपास करत आहोत. ते निश्चित स्वरूपामध्ये ताब्यात येतील आणि राहिलेलीही जे काही सोनं आहे तेही आपण यामध्ये रिकवर करू.
ते दुकानामध्ये कामाला होते, ते सी सी टी व्हीमध्ये दिसतात. ते एक दरवाजा उघडतो, हे लोक एंट्री करतात. ते कामाला होतं, कोण होतं ते?
निश्चित याच्यामध्ये या ठिकाणी त्या दुकानामध्ये ते वॉचमन म्हणून काम करत होते आणि त्या वॉचमन म्हणून काम करत असताना त्यांनी हा पूर्ण सर्वे केला होता आणि याच्यामध्ये कोणत्या दिवशी दुकान बंद असतं, काय सी सी टी व्ही कुठल्या ठिकाणी लागलेले आहेत, त्या सर्व त्याचा अभ्यास करून त्यांनी प्रॉपर प्लॅनिंग करून याच्यामध्ये घरफोडी केलेली त्याच्यामध्ये दिसत आहे.
हिंदी बता दीजिए.